व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं गुलाबाच्या फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आहे आणि येवला तालुक्यातल्या पिंपळगाव जलाल परिसरातील गुलाब उत्पादक शेतकऱ्यांना ह्याचा चांगलाच फायदा होतोय. यावर्षी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गुलाबाची लागवड केली आहे आणि सध्या फुलांची तोडणी सुद्धा सुरू आहे. व्हॅलेंटाईन डेमुळे बाजारात लाल गुलाबांना विशेष मागणी निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकरी सकाळी लवकर फुलांची तोडणी करून ती बाजारात विक्रीसाठी पाठवत आहेत.
नमस्कार, मी गणेश बोरकडे. <clears throat> मी गेल्या 3 वर्षापासून गुलाबाच्या फुलांची लागवड केलेली आहे आणि यावर्षी व्हॅलेंटाईन जवळ आल्यामुळे व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने गुलाबाला खूप मागणी आहे. युवक आणि युवतींची खूप मागणी आहे गुलाबांना आणि दरवर्षी मला व्हॅलेंटाईनच्या दिवशी साधारणतः खूप गुलाब लागतो. 2-3 जिल्ह्यात गुलाब पाठवावा लागतो आणि या गुलाबाला चांगली मागणी आहे आणि भाव पण चांगला मिळतो.
माझे नाव अंबादास गणपत भोरकडे, पिंपळगाव जलाल, तालुका येवला, जिल्हा नाशिक. तर व्हॅलेंटाईन डे आल्यामुळे आम्ही जी 4 वर्षापासून गुलाबाची शेती करतो, तर तो गुलाब 8 दिवसापासून आम्ही पॅकिंग करून आणि बाहेर पाठवितो. कारण दसरा दिवाळीला जशी मागणी असते गुलाबाला, तशीच ह्या व्हॅलेंटाईन डे दिवसाच्या निमित्ताने मागणी आहे. त्याच्यामुळे आम्ही 4-5 दिवसापासून गुलाब पॅकिंग करून आणि बाहेरच्या बाहेर पाठवित आहोत.